तीन शिरे सहा हात, तया माझा दंडवत.
सातेरी माशी, मधमाशी. हे माठाचं झाड आहे आणि पॉलिनेशन कशा पद्धतीने चालू आहे बघा. पूर्ण झाडावर एकच झाड आहे इथं, तर सातेरी मधमाशीकडून पॉलिनेशन. हिला बी थोडं टाक आणि सोम्याला टाक. तिथं चिपाडं लय पडलेलं आहे ते चेंगे खाली. हां हां, त्यातले चिपाडं जरा सोम्याला घे. तर राम राम मंडळी, मी संदीप बघा स्वागत करतो तुमचं आपली माती आपली माणसं या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, सकाळ सकाळची वेळ आहे, मी निघालो गावामध्ये. ही दातूळ न्यायचं आहे गावात, तिकडच्या शेतात लागायचं आहे, तर गावात ही पोच करायचं आहे आपल्याला. स्वाम्या वाट बघतोय वैरणीची. आता गवत वाळून गेली, गवत काही नीट खाईना ते आता. तर आपली जी मुरघासाची बॅग भरलेली आहे, ती बॅग आता चालू करायची. 3-4 महिने जाईल का ह्यांना? जाईल ना, बास झालं. महिना 2 महिना म्हणजे परत जून महिना येईल, परत पाऊस पडेल, पाऊस पडला की परत हिरवगार गावात येईल, परत आपल्या गाय गवतं खात्याला. असं चक्र तर हे चालूच राहणार आहे. तर गावातनं जाऊन येऊ आता आपण. दातू ठेवला तिथं बाहेर दाराला लावून ठेवलाय. हां आणला. मी जरा एक जणाच्या शेतात जाऊन येतो. हा हा येते एक जणा शेतात आलो. आपण आलो नागेश पाटील यांच्या शेतामध्ये. त्यांनी कांद्याची लागवड केलेली आहे आणि कांद्याची साईज जर तुम्हाला म्हणचाल तर बघा अशी साईज आहे, बघा अशी साईज आहे. धनंजय नवगिरे यांच्या हातात कांदा, मोठाच्या मोठा कांदा आहे.
इकडे बघा, हे हातात.
गाई पाणी पाजून बांधले ते आता आणि सोम्या राहिलाय. मी तेच सांगायला लागली तेव्हा तुम्हाला तेवढा आणा भिजू घातलेला गाईला म्हणून.
काय ठेवू काय चिंगीला?
हां, त्या म्हाताऱ्या गाईला ठेवलं.
पाणी खाना पिते ते.
पिते की पाणी, त्याला काय होते.
त्यांना टाकून थोडं थोडं मग परत हे.
थोडंसं उडीद मग असं काय काय
त्याला पाणी ठेवावं लागेल कसं तरी.
जरा पुढं गेलेलं असतं तर उपणून ती भिजू घालायचं.
पाटी आहे का?
त्यातच ठेवू, तिला खाऊ द्या. मी कशी आणते त्यात ठेवू लगेच 5 मिनिटात खाऊन घेते ती.
घेते का?
हां दोन
ते त्यांना कॅरेट काढू, मुरघास काढू.
हां हां, आज आपली ती बॅग खोलायची आणि त्यातलं ठेवायला चालू करायचं. ह्याला पाणी पाजायचंय. कळशी पण भरून घेऊन येते मी, त्या पातेल्यातच वाता येईल.
सोडता पुढं बघून बरं का इचुकाट्याचं, कारण खारुताईने त्याला बोळं पाडले ती. ह्याला माहिती आहे तिथं काय ना काय असतं सारखं, म्हणून ही कसा गेला बघा लगेच तिकडे. अरे ती पडतंय, भुसा पडतोय गट्टू, भुसा पडतोय. पाली बघा, कागद बाहेरच काढा एकदा आजात.
वरच वरच काढावं लागणार आहे बाजूला.
हा, वरच वरच खराब झाला असेल हा, त्याच्यात हवा गेली ना.
हवा गेल्यामुळे.
ते खरुताई काय करते, त्यातला भुसा न्यायला घरी बनवा, घरटी बनवाय ती कागद फाडते आणि त्यातला भुसा घेऊन जाते त्या.
हीच गावात आहे ना का गटूड? काल तिने हिंडणं काढलं गायींसाठी. बरंच आहे की लागा इथं गावात.
बरंच आहे म्हणून म्हणलं आधी एक वैरण त्याची करून मग भुसा टाकू तो वरती.
हा तर इथं
तर
हीच टाकू आता गवत गायींना.
हिरवं हाय खायला, हाय तवर टाकायचं हिरवं.
बरं. वाळल्या की शेंगा?
वाळल्या. तिथं हाय झाडाखाली हिरवं एखादं एखादं.
पण बऱ्यापैकी वाळलं, काढायला चालू करावं. पूर्ण ऑर्गॅनिक आहे बरं का तूर ही.
आपण काय केलंच नाही.
10% कीड लागली हिला.
खरं तर विचार होता यंदा.
हे बघा इथं कीड आहे बघा, ही मधली शेंगाची.
होय, विचार होता यंदा एखादा हात फवारणी घ्यावं, पण नाही केलं.
हा नाही केलं, राहू दे म्हणलं कशासाठी. हो का, अशी कीड आहे. कीड आहे म्हणजे आपण फवारणी केली नाही, लक्षात असू दे. हे बघा अशी कीड आहे, नुकसान होतंय पण आपल्याला घरी खायसाठी थोडीफार ठेवायची, ह्याच्यामुळं मी फवारणी केली नाही. तसं बघायला गेलं तर 2-3 वळी ठेवली असते तरी जमलं असतं बरं का, पण ती मग करताना मिसळतं, त्याच्यापेक्षा म्हणलं जाऊ द्या. 10% हाय कीड, जास्त नाही. आणि ह्या रोगी ही जी की आपली तूर आहे ही जरा ती रोगप्रतिकारशक्ती चांगली आहे, जरा कीड कमी पडते हिची. तर मंडळी बऱ्याच जणांचे काय काय प्रश्न असतात, तर त्या प्रश्नांना उत्तर देत जाऊ आपण. उन्हाळी भुईमुग करा की वावरात तुम्ही रोज हरभऱ्याची भाजी खाताय, आम्हाला बघायला मिळत नाही. आमच्या इकडे उन्हाळी भुईमुग आम्ही केला होता एक साली, पण काय नाही झाला. ह्या रानाला ती नीट येत नाही. आपल्या तिकडच्या शेतात म्हणलं तर करायचं आहे आता थोडासा भुईमुग तिकडं. एक जण म्हणतात की गॅसच्या फ्लेमवर पोळी भाजू नये, आरोग्यासाठी चांगले नसते. बरोबर आहे तुमचं म्हणणं, आरोग्यासाठी चांगलं नाही. असं जीवनात बऱ्याच गोष्टी आरोग्यासाठी चांगल्या नाहीत. आपण जी रोज अन्न खातोय का ही सुद्धा कधी ना कधी आपल्याला बाधणार आहे, लक्षात राहू द्या. ह्या जगात तुम्ही कशाची अपेक्षा करणार आहे चांगली, नाही का? आता मग आम्ही लय प्रयत्न करतोय पण सगळ्या गोष्टी नाही जुळत. पहिलं जे होतं ते सगळं वातावरणच बदलून गेले, त्यामुळे बरेच चुका होते त्या. पण तरी पण आम्ही लय जुन्या पारंपरिक पद्धतीनं करायचा लय प्रयत्न करतोय आम्ही. आता एक जण म्हणते मध कसा किलो मिळेल? मध आम्ही काय काढत नाही, कारण की ही आमचा भाग जे आहे ना ही थोडासा ड्राय भाग आहे. मधमाशांना आता साठवून ठेवलेला मध थोड्या दिवसांनी त्यांना उपयोगी येईल, मधमाशा वाढीसाठी बी ती उपयोगी येते, त्यामुळे आम्ही काय विकत नाही, मध काढत नाही.
बरेच कोंडावर काय उपाय सांगाल का? कोंड्यावर काय उपाय म्हणजे ज्यांना ज्यांना कोंडा आहे का त्यांनी त्यांनी आपला दगडी पाला आहे का, दगडी पाल्याचा रस तुम्ही ज्या जिथं कोंडा झाला तिथं जर लावला ना तरी सुद्धा चांगला फरक पडेल तुम्हाला कोंड्याला.
झाले का प्रश्न तुमचे?
एक जण म्हणते डोसा बरोबर मटकीची उसळ लय कॉमेडी.
मला सुद्धा खरंच तिथं हसू आलतं, पण मी काहीच बोलले नाही म्हणलं.
मला खरंच काय माहिती नाही, मला माहितीच नाही कशाबरोबर काय खाते ते. जी पुढे येईल ताटात ती खायचं, हा खायचं. आणि टिंगलीत मी हिला नाव ठेवत असतो बरं का, हे नाही चांगलं ते नाही चांगलं, पण कधी मी मनापासून कधी काय बोलत नसतो हे चांगलं नाही ते चांगलं नाही. अन्न हे पूर्ण ब्रह्म आहे, अन्नाला कधी नावं ठेवू नये. पण अन्न कशा प्रकारे असावं तुम्हाला मी सांगतो. अन्न तारी म्हणजे अन्न हे आपल्याला तारतं, म्हणजे मरणापासून वाचवतं. अन्न मारी, अन्न मारून सुद्धा टाकतं. आणि अन्न विकारी म्हणजे अन्नापासून विकार सुद्धा तयार होते. त्यामुळं अन्नाचा प्रसाद म्हणून जर वापर केला ना तर माणसाला अन्न तारतं सुद्धा, बळ सुद्धा देतं आणि मनुष्याचं रक्षण सुद्धा करतं. म्हणजे असं आहे. तर तुमच्या काय अडचणी अशाच आपण सांगत जाऊ, प्रश्नाची उत्तरं देत जाऊ. आता प्रत्येकाला रिप्लाय देणं जर काय शक्य नाही टाईप करून, तर असं एखाद्या मिनिटाचा व्हिडिओ राहील आपला.
आणि आपली कमळं बघा, ह्याच्यावर मी मग एक म्हणलं कशा 1 वाजता, आता 4 वाजलेत आणि 1 वाजता मी पाणी ओतलं होतं. पाणी वाटताना ह्याच्यावर एक पाण्याचा थेंब पडला होता, तर ते थेंब अजूनही तसाच आहे. मला नवल वाटलं खरंच.
रात्रीचे 7 वाजून 15 मिनटं झालेली आहे ती आणि स्वयंपाकाची तयारी चालू आहे आज. हे असे आमटे आहे आणि आपल्या घरच्या कोबीची भाजी पण आहे ह्याच्यात. सगळ्यांनी जेवायला या. तोंडी लावायला शेंगा घातलेल्या आहेत मी.